मोबाईल. जगात नाही उरला जिव्हाळा, जीव करतो तळमळा. फोन येतो वेगळा वेगळा, विचार झाले सर्व गोळा. किती सुंदर घडले माणसा तुला, काय बघतो रे मोबाईलला. तोंड दिले रे बोलायला, कान दिले रे ऐकायला, काय बघतो मोबाईलला. सारखा सारखा बघतो मोबाईलला, हाताची तीन बोटं आण एकत्र. कधीतरी लिही रे मित्रास पत्र. पत्र देतो पोस्टमन, घरात वाचतात सर्वजण. कशाला घालतो खाली मान, किती सुंदर घडलं रे तुला देवान. कशाला घालतो खाली मान. माणसापासून एक बोट सारखा मोबाईलवर, माणसापासून झाला दूर. अरे माणसा तू बस माणसात, दोन गोष्टी ऐक त्यांच्यात. पळून जाईल आजारपण, दोन गोष्टी ऐक बसून. कशाला जातो दवाखान्यात, दोन गोष्टी ऐकून घेतो. अरे माणसा माणसाशी बोल, ठेव खाली मोबाईल, ठेव खाली मोबाईल. मॅसेस मॅसेस टाकू नको, मोबाईलचा वापर करू नको. मोबाईल आहे चांगला, मोबाईल आहे वांगला, नको करू रे मोबाईलचा वापर. मोबाईल आहे खरा आहे खोटा, नाही सांगतो मी खरा. मोबाईल बोलतो खरं खरं, नाही आहे मी घर. मोबाईल आहे रे चांगला, मोबाईल आहे रे वांगला. जगात नाही उरला जिव्हाळा, जीव करतो तळामळा. फोन येतो वेगळा वेगळा, विचार झाले गोळा. जगात नाही उरला जिव्हाळा, जगात नाही उरला जिव्हाळा. फोनमुळे जिव्हाळा कमी झाला. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.